आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मागील आठवड्यात बागलाण तालुक्यात दमदार पावसाने हजेरी लावली होती व काही भागात संततधार पाऊस पडत होता. या संततधार पावसामुळे बागलाण तालुक्यातील पारनेर येथील वसंत कौतिक देवरे यांचे राहते मातीचे घर पूर्णपणे पडल्याने त्यांचा संसार उघड्यावरती पडला आहे. कुणी घर देतं का घर अशी अंतर्हाक वसंत देवरे यांनी दिली आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की बागलाण तालुक्यातील पारनेर येथील वसंत कौतिक देवरे यांचे शेतात मातीचे बांधकाम असलेले घर होते, पण तालुक्यात गेल्या काही दिवसापासून दमदार पाऊस पडतो आहे. तर काही ठिकाणी पावसाची संततधार सुरू आहे. या संततधारेमुळे वसंत देवरे यांचे घर जमीनदोस्त झाले आहे. दुर्दैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, पण मातीच्या ढिगाऱ्यात त्यांचे संपूर्ण संसार गाडला गेला आहे. ही बाब बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांना समजताच त्यांनी तात्काळ पारनेरचे तलाठी यांना घटनास्थळी जाऊन पंचनामा करण्याची सूचना दिली व तेथील तलाठी यांनी समयसूचकता दाखवत घटनास्थळी धाव घेतली व या घटनेचा पंचनामा करून वरिष्ठांना माहिती दिली. दरम्यान याबाबत बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून देण्यात येईल असे आश्वासन देखील दिले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.